नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर दरवर्षीप्रमाणे B.Ed अभ्यासक्रमासंदर्भात अगदी CETपासून ते कॉलेज ॲडमिशनपर्यंत A to Z माहिती आणि खात्रीशीर मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, आपले व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये अनेक विद्यार्थ्यांनी एकच प्रश्न केला आहे, तर MH B.Ed याच्यामध्ये जनरल, स्पेशल आणि B.Ed ELCTC याच्यामध्ये cet 2025, तर याच्या संदर्भात अनेक विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले, तर याच्या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर अनेक विद्यार्थ्यांनी पहिला विचारलेला प्रश्न की B.Ed general आणि स्पेशल याचबरोबर B.Ed ELCTC CET, तर याकरता वेगवेगळी CET द्यावी लागते का? तर याचं उत्तर आहे नाही, तर एकच CET या अंतर्गत द्यावी लागते. तर याचबरोबर पाहू शकता की तुम्हाला ऑनलाईन फॉर्ममध्येच आपण घेऊन जाणार आहोत. तर याच्यामध्ये अशा प्रकारचं B.Ed जे जनरल, स्पेशल आणि सगळं जे आहे तर हे निवडण्याकरता ऑप्शन दिले जातात. तर लक्षात घ्या, यासाठी एकच CET होते, वेगवेगळ्या CET घेतल्या जात नाही. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे B.Ed ELCT. तर लक्षात घ्या, येथे अशा प्रकारचा ऑप्शन आहे, तुम्हाला इंग्रजी माध्यमांचं कॉलेज हवं आहे का किंवा इंग्रजी मीडियममधून तुम्हाला B.Ed करायचं आहे का? तर लक्षात घ्या, ELCTC हा ऑप्शन ज्यांना इंग्रजी माध्यमातून कॉलेज करायचं आहे, B.Ed करायचं आहे, तर त्यांच्याकरता हा ऑप्शन आहे. तर लक्षात घ्या, त्यांना येथे यस हा ऑप्शन घ्यायचा आहे. जर यस हा ऑप्शन घेतला तर येथे ऑप्शन देखील येतो, you will have to appear for English language content test ELCTC along with B.Ed CET, की B.Ed ELCTC अंतर्गत इंग्लिशची टेस्ट आहे ती तुम्हाला ज्या B.Ed online taste जी होणार आहे तर याच्यामध्ये ही इन्क्लूड होणार आहे. तर अनेक विद्यार्थ्यांचा हा प्रॉब्लेम असतो. सध्या इथे अनेक विद्यार्थी नो करतात आणि त्यानंतर कॅप प्रोसेसमध्ये ELCTC हा ऑप्शन नसल्यामुळे त्यांना इंग्रजी माध्यमांच्या B.Ed कॉलेजमध्ये प्रवेश मिळत नाही. जर तुम्हाला इंग्रजी माध्यमांसाठी प्रवेश घ्यायचा आहे तर ऑप्शनल हा येस ऑप्शन आहे, म्हणजेच तुम्ही येथे जरी येस म्हटलं तरी तुम्ही मराठी माध्यमांसाठी जे B.Ed आहे याच्यासाठी देखील तुम्ही ऑप्शन घेऊ शकता. तर पाहू शकता इथे ऑप्शन देण्यात आलेला आहे, do you want to appear for English language content test. तर याच्यामध्ये ज्यांना ELCTC इंग्रजी माध्यमातून B.Ed करायचं आहे त्यांना हा ऑप्शन घ्यावा लागेल, येस हा ऑप्शन घ्यायचा आहे. आणि जरी तुम्ही इंग्रजी माध्यमांसाठी ELCTचा ऑप्शन दिला असाल तरी देखील तुम्हाला जनरल CET अंतर्गत पुढे ग्राह्य धरलं जातं. याचबरोबर पाहू शकता की तुम्हाला इथे स्पेशल एज्युकेशन, तर तुम्हाला स्पेशल एज्युकेशन म्हणजे जे विशेष गरजा असणारे विद्यार्थी आहेत त्यांना अतिरिक्त अध्यापनाची गरज असते. येस असं केलं तर खाली कॉलेजचे पाहू शकता की B.Ed special असेल, याच्यामध्ये B.Ed blind जे विद्यार्थी असतील त्यांना शिकवायचे असेल, B.Ed hiring इम्प्रिमेंट याच्यामध्ये ऐकण्यामध्ये जर कमकुवतपणा विद्यार्थ्यांमध्ये असेल तर अशा प्रकारचे जे वेगळ्या वेगळ्या डिझॅबिलिटी असतील तर याचे जे विशेष B.Ed college जे आहेत तर याच्याकरता हा B.Ed special education हा ऑप्शन असतो. तर अशा प्रकारे ज्यांना इंग्रजी माध्यम घ्यायचं आहे ते इंग्रजी माध्यमातून B.Ed येथे येस म्हणायचं आहे, नसेल तर नो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर नो या टॅबवरती क्लिक केलात तर तुम्ही मराठी मीडियमसाठीच अर्ज करू शकता, इतर ऑप्शन तुम्हाला उपलब्ध होणार नाहीत. आणि येथे पाहू शकता की स्पेशल एज्युकेशन जर नको हवे असेल तर येथे देखील तुम्हाला नो करायचा आहे. तर अशा प्रकारे B.Ed general हे सर्वसामान्य जे B.Ed आहे, 2 वर्षाचं B.Ed आहे, यासाठी हा ऑप्शन आहे. आणि ज्यांना इंग्रजी माध्यमातून B.Ed करायचा असेल त्यांना हा ELCTचा एक्स्ट्रा जो टेस्ट आहे, एक्स्ट्रा जी टेस्ट आहे ती पेपरमध्ये ॲड होऊन दिली जाते. तर अशा प्रकारचे हे ऑप्शन आहेत, हे समजून घ्यायचे आहेत. जर हे तुम्हाला गरजेचे नसतील तर या ठिकाणी तुम्ही नो करू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जर काही तुम्हाला शंका असतील तर आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या संदर्भात खात्रीशीर मदत तुम्हाला दिली जाईल. तर अशा प्रकारे सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.